पहलगाममध्ये झालेल्या हल्ल्यानंतर संपूर्ण देशात संताप व्यक्त केला जातोय. या हल्ल्यात सव्वीस लोकांचा मृत्यू झालाय आणि हल्ल्याच्या क्षणी महाराष्ट्रातील वेगवेगळ्या ठिकाणचे अनेक पर्यटक उपस्थित होते. त्यातील सहा जणांचा मृत्यू झाला असल्याची माहिती समोर आली आहे. तर काही जण जखमी असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. या सगळ्या घटनेनंतर आता भारत सरकार देखील ऍक्शन मोडवर आलंय आणि भारताकडून देखील काही ठोस पावलं उचलण्यात आली आहेत. या अनुषंगाने कॅबिनेट सुरक्षा समितीने पाच मोठे निर्णय घेतले आहेत. त्यामधलाच पहिला निर्णय म्हणजे एकोणीसशे साठचा सिंधू नदीच्या पाणी वाटपाचा करार तात्काळ प्रभावाने स्थगित करण्यात येईल. जोपर्यंत pakistan सीमेपलीकडचा दहशतवादाला पाठिंबा देणं थांबवत नाही तोपर्यंत ही स्थगिती लागू राहील. दुसरा नियम म्हणजे अटारी बॉर्डर तात्काळ प्रभावाने बंद करण्यात येईल. ज्या नागरिकांनी वैध कागदपत्रांच्या आधारे सीमा ओलांडली आहे त्या पाकिस्तानी नागरिकांना एक मे दोन हजार पंचवीस पर्यंत या मार्गाने भारत सोडण्याचे आदेश दिले आहेत. तिसरा नियम म्हणजे पाकिस्तानी नागरिकांना सार्क व्हिसा सूट योजना या योजनेखाली भारतात प्रवास करण्याची परवानगी दिली जाणार नाही. याआधी पाकिस्तानी नागरिकांना जारी केलेले कोणतेही असे व्हिसा रद्द मानले जातील. सध्या सार्क व्हिसा योजनेअंतर्गत भारतात असलेल्या कोणत्याही पाकिस्तानी नागरिकाला भारत सोडण्यासाठी अठ्ठेचाळीस तासांची मुदत देण्यात आली आहे. चौथा नियम म्हणजे नवी दिल्लीतील पाकिस्तानी उच्चायुक्तालयातील लष्करी, नौदल आणि हवाई सल्लागारांना पर्सना नॉन ग्राटा घोषित करण्यात आलं. त्यांना भारत सोडण्यासाठी एक आठवड्याची मुदत देण्यात आली आहे. इस्लामाबादमधील भारतीय उच्चायुक्तालयातून भारताच्या संरक्षण, नौदल, हवाई सल्लागारांना परत बोलावण्यात आलंय. संबंधित उच्चायोगांमधील ही पदं रद्द मानली जातात. दोन्ही उच्चायोगांमधून सेवा सल्लागारांचे पाच सहाय्यक कर्मचारी देखील काढून घेतले जातील. पाचवा नियम म्हणजे एक मे दोन हजार पंचवीस पर्यंत आणखी कपात करून उच्चायुक्तालयात काम करणाऱ्यांची संख्या पंचावन्न वरून तीस पर्यंत कमी केली जाईल. भारताने असे ठोस पाऊल उचलल्यानंतर त्याचे पडसाद देखील आता दिसू लागलेत. एवढंच नाही तर महाराष्ट्रात देखील आता पाकिस्तानी लोकांचा वावर असल्याचं दिसून आलंय. पाकिस्तानी नागरिकांनी अठ्ठेचाळीस तासात भारत सोडण्याचे आदेश दिले आहेत. त्यानुसार देशात वास्तव्यास असलेल्या pakistan नागरिकांचा शोध घेतला जातोय. महाराष्ट्रातील जळगाव शहरासह संपूर्ण जिल्ह्यात एकूण तीनशे सत्तावीस पाकिस्तानी नागरिक वास्तव्यास असल्याचं समोर आलंय. यामधील बारा नागरिकांनी भारतात राहण्यासाठी व्हिसा वाढवून घेण्याची मागणी संबंधित अधिकाऱ्यांकडे केली आहे, अशी माहिती स्थानिक पोलीस प्रशासनाकडून देण्यात आली आहे. या सर्व नागरिकांचे कागदपत्र, परवानग्या आणि व्हिसाच्या अटींची सखोल तपासणी सुरू आहे. प्रशासनाकडून जे आदेश प्राप्त होतील त्यानुसार आवश्यक ती पावलं उचलण्यात येतील असंही पोलिसांनी स्पष्ट केलंय. पाकिस्तानी नागरिक भारतात येताना विशिष्ट कालावधीसाठी व्हिसा घेऊन येतात. या कालावधीनंतर जर त्यांनी व्हिसा न वाढवता वास्तव्य केलं तर तो कायदेशीर गुन्हा ठरतो. त्यामुळं जळगाव जिल्ह्यातील सर्व पाकिस्तानी नागरिकांची माहिती केंद्र सरकार आणि परराष्ट्र मंत्रालयाकडेही सुपूर्द करण्यात आली आहे. जळगाव शहरासह जिल्ह्यात तीनशे सत्तावीस पाकिस्तानी नागरिक वास्तव्यास असल्याचं उघडकीस आलंय आणि विशेष म्हणजे यापैकी कोणाकडेही सार्क व्हिसा नाहीये अशी माहिती अप्पर पोलीस अधीक्षक अशोक नखाते यांनी दिली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे हे सर्व लोक, हे सर्व नागरिक टुरिस्ट व्हिसावर भारतात आले आणि गेल्या कित्येक दिवसांपासून ते याच ठिकाणी राहत आहेत. एवढंच नाही तर फक्त टुरिस्ट व्हिसावर येऊन त्यांनी स्वतःचं स्थान मांडून ते बसले आहेत. याशिवाय काहींनी तर स्वतःचा व्यवसाय देखील सुरू केलाय आणि या नागरिकांपैकी फक्त बारा जणांनी आपल्या टुरिस्ट व्हिसाच्या मुदतीत वाढ करण्यासाठी अधिकृत अर्ज दाखल केलाय. हे अर्ज सध्या संबंधित अधिकाऱ्यांकडे विचाराधीन असून सरकारकडून निर्देश मिळाल्यानंतर पुढील कारवाई केली जाणार असल्याचंही नखाते यांनी स्पष्ट केलं. परदेशी नागरिकांचा भारतात असलेला प्रत्येक दिवस कायदेशीर व्हिसाच्या आधारेच वैध मानला जातो. त्यामुळे व्हिसाची मुदत संपल्यानंतर परवानगी न घेता राहणं हा कायद्याचा भंग ठरतो. सध्याच्या पार्श्वभूमीवर विशेष करून जम्मू काश्मीरमध्ये झालेल्या दहशतवादी घटनांच्या पार्श्वभूमीवर देशात वावरणाऱ्या विदेशी नागरिकांविषयी अधिक सतर्कता बाळगली जाते. गुप्तचर यंत्रणा व पोलीस प्रशासन या नागरिकांच्या हालचालीवर लक्ष ठेवू नये. महत्त्वाचं म्हणजे जळगावमध्ये आलेले हे पाकिस्तानी लोक पाकिस्तानातून येऊन भारतात कामधंदे करून भारतातूनच आर्थिक मदत पाकिस्तानला पुरवली जात असल्याचं समोर आलंय. या शहरात संपूर्ण उपनगरा इतक्या लोकसंख्येत ही मंडळी आपल्यासारखेच सामान्य लोकांप्रमाणे मिळून मिसळून राहत असल्याने सहजासहजी हे कोणाला दिसूनच आलं नाही. जळगाव शहर मतदारसंघाचे भाजपचे आमदार सुरेश भोळे यांनी ही बाब देखील गंभीर असून असे लोक जळगावमध्ये सुद्धा घातपात घडवू शकतात अशी भीती व्यक्त केली आहे. जळगावमध्ये फिरण्यासाठी पाकिस्तानी नागरिक आले, मात्र व्हिसाची मुदत संपूनही ते परत गेले नसून जळगावमध्येच वास्तव्य करत असल्यानं या शहरात देखील भीतीचं वातावरण पसरलंय. जळगाव सोबतच नाशिकमध्ये देखील सहा पाकिस्तानी व्यक्ती असल्याचं आढळून आलंय आणि महत्त्वाचं म्हणजे सहाच्या सहा या महिला असल्याचं समोर आलंय. या सहा महिला अधिकृतरित्या राहतायत, पण भारताने अठ्ठेचाळीस तासांची मुदत दिल्यामुळे या महिलांनाही तात्काळ पाकिस्तानमध्ये परतावं लागणार आहे. पहलगाम येथील पर्यटकांवरील दहशतवादी हल्ल्यानंतर केंद्र सरकारने pakistan विरोधात कडक धोरण अवलंबायला सुरुवात केली आहे. हल्ल्याच्या गंभीरतेनंतर भारत सरकारने पाकिस्तानातून सार्क व्हिसा आणि टुरिस्ट व्हिसा घेऊन भारतात आलेल्या नागरिकांना तत्काळ भारत सोडण्याचे आदेश दिलेत. याच पार्श्वभूमीवर सध्या राज्यात देखील संपूर्ण यंत्रणा ॲक्टिव्ह मोडवर आल्याचं पाहायला मिळतंय. तुम्हाला देखील कुठेही काहीही चुकीचं वाटल्यास त्वरित जवळच्या पोलीस स्टेशनला जाऊन माहिती द्या आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा आणि अशाच सर्व अपडेट लगेचच जाणून घेण्यासाठी TOD Marathila आत्ताच सबस्क्राईब करा.